लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन. होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची 110 रुपयेपासून असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता: शाहू कॉर्नर, सेवा लॉज समोर, इचलकरंजी.
शिक्षणाची इच्छा असूनही केवळ परिस्थितीमुळे वंचित राहणाऱ्या सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थी विद्यार्थिनींना महाविद्यालयातील प्रवेश मिळावा यासाठी माणुसकी फाउंडेशनने पुढाकार घेतला आहे. त्यामुळे आवश्यकतेनुसार तुकडी वाढवून अशा विद्यार्थ्यांना प्रवेश द्यावा, अशी मागणी व्यंकटेश्वर महाविद्यालय आणि गोविंदराव high school and junior college येथे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. कोणालाही प्रवेशाबद्दल अडचण असल्यास त्यांनी माणुसकी फाउंडेशनशी संपर्क साधावा, असे आवाहन फाउंडेशनचे अध्यक्ष रवी जावळे यांनी केले आहे. इचलकरंजी शहर तसेच आसपासच्या ग्रामीण भागातील 10वी 12वी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या गरीब होतकरू विद्यार्थ्यांना शिकण्याची इच्छा असून देखील केवळ आर्थिक परिस्थितीमुळे शिक्षणापासून वंचित राहावे लागते. सध्या सगळीकडे अकॅडमीचे पेव फुटले असल्याने त्यांना शाळा महाविद्यालयाच्या प्रवेशावरही परिणाम होऊ लागल्याचे चित्र आहे. परंतु अकॅडमीची भरमसाठ फी सर्वसामान्य विद्यार्थ्यांना न परवडणारी असल्याने इच्छा असूनही पुढील शिक्षणासाठी आर्थिक अडचण निर्माण होते. त्यामुळे अशा सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना प्रवेश मिळण्यासाठी माणुसकी फाउंडेशन प्रयत्नशील असते. त्याच अनुषंगाने फाउंडेशनचे अध्यक्ष रवींद्र जावळे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने व्यंकटेश महाविद्यालयाचे प्राचार्य विजय माने यांची भेट घेऊन निवेदन दिले. यावेळी गरज पडल्यास एखादी तुकडी वाढवून कोणीही गरजू विद्यार्थी प्रवेशापासून वंचित राहणार नाही याची दक्षता घ्यावी, अशी मागणी केली. तसेच कोणाची अडवणूक करण्याचा प्रयत्न झाल्यास आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी जावळे यांनी दिला. त्याचबरोबर कोणत्याही विद्यार्थ्यास प्रवेशास अडचण आल्यास त्यांनी माणुसकी फाउंडेशनशी संपर्क साधावा, असे आवाहन केले आहे. यावेळी मनोज चौगुले, रंकित रॉय, चेतन चव्हाण, प्रथमेश इंदुलकर, मधुर पाटील, ओंकार सुतार, सौरभ चव्हाण, प्रवीण मंगलेकर, कृष्णा इंगळे, सुमित पाटील, अभिषेक के, ऋषिकेश सातपुते, सागर भोसले, प्रतीक पाटील, नितीन चौगुले व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.